आज आपले फ्रेंड्स जे आहे ते काय करणार आहेत आपल्या समोर zodiac signs म्हणजे बारा राशी नेमक्या कशा असतात ते आपल्या समोर एका ऍक्टिव्हिटीद्वारे सादर करणार आहे. बरोबर आहे. आता ह्या बारा राशी कशा ठरतात हे तुम्हाला माहिती आहे. हे जी तुमची सर्क्युलर ऑर्बिट दिसत आहे हे सेलेस्टियल लाईन आहे, बरोबर आहे. हा समोर आपल्या सन आहे, त्याच्यानंतर ही पृथ्वी आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काय करते पृथ्वी ही सूर्याभोवती परिभ्रमण करते, बरोबर आहे. आता सन जो आहे हा सेंटर आहे. हा जर सेंटर धरला तर ह्या एकूण बरोबर हे जे सेलेस्टियल लाईन आहे, स्पियर आहे, याचे ट्वेल्व भागांमध्ये, बारा भागांमध्ये काय केलेलं आहे, विभाजन केलेलं आहे. त्यालाच ट्वेल्व म्हणजे बारा राशी असं म्हणतात, म्हणजे ट्वेल्व zodiac sign असं म्हणतात. आता इथे जर आपण लक्षात घेतलं तर आता ह्या ज्या राशी आहेत हे बघा, ही जी राशी आहे हे राशी बघा, इथून हे जर आपण सेंटर घेतलं राशी तर हे एवढा जो भाग आहे हा काय आहे, थर्टी डिग्रीचा आहे. कितीचा आहे, तीस अंशाचा, म्हणजे थर्टी डिग्रीचा आहे. इथून रिव्होल्युशन करताना पृथ्वी समजा इथून इथपर्यंत जाते, म्हणजे ह्या राशीतून ही दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करते, बरोबर आहे. तर हेच आपल्याला आपले विद्यार्थी मित्र काय करणार आहेत, ऍक्टिव्हिटीद्वारे एक्सप्लेन करणार आहेत. चला, start from you.
My name is Sun. Me Surya.
हम्म
My name is Earth. म्हणजे मी पृथ्वी आहे.
हम्म आता तुम्ही सादर करता आहेत, बरोबर आहे. चला,
My name is Capricorn. Means Makar.
लाईनवर
My name is Aquarius. Means Kumbh. My name is Pisces. Means Mean.
My name is Aries. Aries मी मेष.
मेष थर्टी डिग्रीचा अँगल पास करता येते, बरोबर. हा,
My name is Taurus. Means Rishi.
वृषभ,
My name is Leo.
Gemini,
Gemini means Mithun.
Mithun, सरळ cancer, कर्क, बरोबर, बरोबर,
My name is Cancer. Cancer म्हणजे कर्क. My name is Leo. Leo म्हणजे सिंह.
सिंह,
My name is Virgo. Means कन्या.
कन्या, छान.
My name is Libra. Libra means तुला.
My my name is Scorpio. Ruch, uh, Miss Ruchi.
बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा twelve राशी धनु.
My name is Sagittarius, means Dhanu.